आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, खरं तर आज लोकश लोकशाहीचा अ, सर्वात मोठा महोत्सव आज अ, या, या ठिकाणी साजरा होतोय. आज आपण आलेलो आहोत मोहोळ तालुक्यातील मुंडेवाडी या गावामध्ये. अ, खरं तर अ, मुंडेवाडीमध्ये अ, विद अ, मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांचं देखील याच गावामध्ये मतदान आहे. तर अ, आप- आपल्यासोबत काही नागरिक देखील आहेत, त्यांच्या काही आपण अ, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय सांगाल, आज अ, लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव साजरा होतोय आणि तुमच्या गावामधून कसा प्रतिसाद आहे?
आज आमच्या इथं अ, विधानसभेची निवडणूक आहे आणि आमच्या गावामधून, आमचं गाव छोटं असलं एक सहाशे मतदान, सहाशे सहा मतदार आहे आणि गावामधून उत्कृष्टपणे सकाळपासून अ, मतदानासाठी लोक बाहेर पडत आहेत. निश्चितच गावामध्ये, आमच्या गावामध्ये माझ्या मते चांगल्या प्रकारचं मतदान या ठिकाणी खूप अपेक्षित आहे.
अ, खरं तर अ, खरं तर आपण गेले पंधरा ते वीस दिवसापासून प्रचाराची रणधुमाळी या ता- तालुक्यामध्ये चालू होती. अ, कुठेतरी एकीकडे अ, कुठेतरी विकासाच्या बाबतीवरती ब- बोललं जात नव्हतं आणि अ, कौटुंबिक वाद देखील यामध्ये पाहायला आपल्याला मिळाले. तर अ, कसं बघता याकडे आपण?
नाही, माझं एक मत आहे की खरं म्हटलं तर अ, प्रचार हा रणधुमाळी एकमेकाच्या टीका टिप्पणी असं होत असतात, परंतु सुजाण नागरिक हे विकास आणि तुमचा जो काय अजेंडा आहे याच्याकडे लक्ष देत असतं की टीका टिप्पणी ही लोक तर म्हणून म्हणली जाते. माझं तर व्यक्तिगत मत असं आहे की तुम्ही केलेला जो विकास आहे आणि तुमचं विजन आहे त्याच्यावर लोक मतदान करतील असं मला तर वाटतं.
खऱ्या अर्थानं आपली भारतीय घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आणि या घटनेमध्ये मतदार हा तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळं मतदारांनी जागृत होऊन शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. मतदान कोणाला करतो हा विषय नाही, पण मतदार हे शंभर टक्के मतदान त्याने केलं पाहिजे तर लोकशाही बळकट होईल. कारण आपली लो भारतीय लोकशाही लोकांनी लोकांसाठी निर्माण केलं राज्य म्हणजे लोकशाही, हे त्याचा खरा अर्थ आहे, मतीचा अर्थ. आणि त्यासाठी लोकांनी उत्स्फूर्तपणे स्वतः बाहेर येऊन शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे यावेळी शंभर टक्के मतदान होणार आपलं. कारण लोकशाहीमध्ये झोपडीमध्ये राहणाऱ्याला पण एकच मत आहे आणि देशाच्या पंतप्रधानासुद्धा एकच मत आहे. ही खरी घटनेची ताकद आहे. त्यामुळं आपण तर स्वतः मतदान केलंच पाहिजे, पण आपला कोण घरातले कुटुंबातले असतील, आपले मित्र असतील, आपले नातेवाईक असतील, वर मतदान हे पाच वर्षातून आपण एकदा करतो, म्हणून पाच वर्षातला एक दिवस आपण राखीव ठेवला पाहिजे फक्त मतदान करण्यासाठी. आणि एकदा मतदार हा राजा आहे म्हणून तो जागृत असला पाहिजे, कारण तो एक दिवस जागा राहिला की पाच वर्षे देश जागा राहतो. त्यामुळं घटनेमध्ये फार मोठी ताकद आहे आणि त्यामुळं प्रत्येक मतदारानं, सुज्ञ मतदारानं स्वतः तर मतदान केलंच पाहिजे, पण जनजागृती करून सगळ्यांना जास्तीत जास्त कशा पद्धतीनं शंभर टक्के मतदानपर्यंत पोचता येईल आणि मतदान हे शंभर टक्के झालं पाहिजे यासाठी स्वतः गृहीत होऊन त्यामध्ये उडी मारून ते मतदान त्यानं केलं, कारण स्वतः करून दुसऱ्यालाही प्रवृत्त केलं पाहिजे. आमच्या कुरुलमध्ये सुद्धा आम्ही सकाळी सात वाजल्यापासून पाहतोय, इतक्या रांगा आम्ही कधी पाहिल्या नव्हत्या आजपर्यंत. याचाच अर्थ लोकं जागृत झालेत.
आणि मला खात्री आहे, आमचं कुरुल सुद्धा यावर्षी ऐंशी टक्के मतदान ऐंशी प्लस करेल. कारण स्वतः उत्स्फूर्तपणे कुणाला बोलावं लागत नाही, करावं लागत नाही. येताना माणूस एकटा येत नाही, सोबत कोणाला तर घेऊन येतोय आणि तो दुसऱ्याला सांगतोय चला आज मतदान आहे, मतदान करायचं आहे. ह्याचा अर्थ भारतीय मतदार आता जागा झाला आहे, जागृत झाला आहे. त्यामुळे ऐंशी टक्के पुढे कुरुल जाईल.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.